आगामी निवडणूक काळात जिल्ह्यात मतदान करण्याबाबत जनजागृती व्हावी या उद्देशाने मतदान जनजागृती करण्यासाठी लासलगाव येथे बस स्थानकावर मतदान जनजागृती पथनाट्य सादर करण्यात आले. पंचायत समिती निफाड व गट शिक्षणाधिकारी डॉक्टर विजय बागुल यांच्या प्रेरणेतून स्वीप उपक्रमाअंतर्गत मतदार जनजागृतीसाठी पथनाट्याचे आयोजन करण्यात आले. सदर पथनाट्यातून कलाकारांनी नागरिकांना मतदान करणे आपल्या लोकशाहीच्या बळकटीकरणासाठी किती गरजेचे आहे हे सांगितले. तसेच मतदान करणे हे आपले कर्तव्य आहे हे देखील समजावून सांगितले. मतदान केंद्रावर अंध, अपंग, वृद्ध व स्तनदा माता यांच्यासाठी काय काय सुविधा असतात याची पथनाट्यातून माहिती देण्यात आली. नवमतदारांसाठी मतदानाची संपूर्ण प्रक्रिया पथनाट्यातून सांगण्यात आली आहे. तसेच मतदान केल्याने आपला काय फायदा होतो व आपल्या देशाचा विकास कसा साधला जातो याबद्दल पथनाट्यातून संदेश देण्यात आला आहे. याप्रसंगी लासलगावचे सरपंच अफजल शेख, लासलगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. पंचायत समिती निफाड आयोजित मतदान जनजागृती पथनाट्य सादर प्रसंगी डॉक्टर विजय बागुल, गटशिक्षणाधिकारी निफाड, मार्गदर्शक अर्जुन ताकाटे, देवेंद्र वाघ, देवीचा माथा रमेश गुरगुडे थेरगाव, नलिनी आहिरे बाणगंगानगर, योगेश्वरी खैरनार ओझर, शीतल बावणे कोकणगाव, ज्ञानेश्वर जाधव पिंपळगाव, माधवी वैद्य शिरसगाव, किरण शिंदे भवानीनगर, निर्मला शिंदे खेडले झुंगे, अर्चना डुबरे लासलगाव. तसेच पथनाट्य पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणावर लासलगावकर व परिसरातील नागरिक उपस्थित होते. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी किशोर बस्ते, लासलगाव.
मतदान कसे करावे आणि का करावे हे समजून घेतले, पण यासाठी शासन देखील वेगवेगळे उपक्रम राबवत असते. ते उपक्रम कोणते बरं? तर सगळ्यात महत्त्वाचं मतदानाची जनजागृती केली जाते. ती कशी केली जाते? तर वेगवेगळे पोस्टर्स असतील, बॅनर्स असतील, टी व्ही असेल, सोशल मीडिया असेल, यावरती मतदानाची जनजागृती केली जाते. त्यानंतर शाळा आणि महाविद्यालय. बघा, आता शाळेमध्ये आणि महाविद्यालयामध्ये बरेचसे मुलं शिकत असतात, त्यांच्यामार्फत मतदानाची जनजागृती केली जाते. मतदान प्रक्रिया ही कशी चालते याचा प्रत्यक्ष प्रात्यक्षिक शाळा आणि महाविद्यालयांमध्ये घेतलं जातं, म्हणजे मुलांनाही मतदानाची प्रक्रिया समजते. एवढंच नाही तर मुलांनी यावेळी आपल्या पालकांना पत्रलेखन देखील केले.